तिथून तुम्ही आम्हाला आणून द्या. आम्ही त्या त्याचा त्याचा देखील आम्ही परत विचार करू. त्रुटीची पूर्तता आपण केली तर त्याच्यात देखील प- कायद्याच्या चौकटीतल्या कागदपत्रांची पूर्तता झाली, तुम्हाला शंभर टक्के आम्ही प्रमाणपत्र देऊ.
तर ऐका, आता झालं सर, आता कोणी आवाज नका करू. सर, पहिला मुद्दा असा आहे की आम्हाला जे पहिले सहा प्रमाणपत्र दिले तुम्ही, त्याही फायलीला तेच डॉक्युमेंट आहे आणि आता ज्या फायली आणलेल्या आहे तुमच्या ऑफिसमध्ये पण तेच डॉक्युमेंट आहे. राहिला दुसरा विषय की तुम्ही मागील ज्या महिन्यामध्ये प्रमाणपत्र दिले, डॉक्युमेंट त्याच्याही सेम आहे, याच्याही सेम आहे. एकोणीसशे पन्नासचा पुरावा तुम्हाला काय तुम्ही जातकाठी घातलेला आहे, याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये बदल नाहीये. फक्त एवढं आहे की ते ज्या फायली घेतलेल्या आहे तुमच्या सेतूमार्फत पस्तीस पस्तीस हजार रुपये घेतलेले आहे म्हणून तुम्ही दिले.
आम्ही घातलेला नाही, तो शासनाचा शासनाचा सेतू केंद्र आमचा नाही, आमचा काही संबंध नाही.
तुमचं नियंत्रण असायला पाहिजे त्याच्यावर. आवाज आवाज आवाज.
तुम्हाला तुम्हाला जर असं असेल कुठल्या सेतू केंद्राने, ऐकून घ्या ना, त्या सेतू त्या सेतू
सेतू सुविधा केंद्र तहसीलदार साहेबांच्या अंडरमध्ये येतो. सगळे यंत्रणा तुमच्याकडेच आहे, तुम्ही
सगळ्याच्या
केंद्राने जर
तालुक्याचा प्रमुख
हाते याच्यात
घेतले त्याची
आहे
तुमच्या सगळ्याच्या हाते पस्तीस हजारात.
तक्रार द्या, तर आम्ही चौकशी करू, त्याच्यावर गुन्हा दाखल करू.
साहेब. ऐका ना, आता सहा महिने लावले, अजून सहा महिने लावा, आमचा समाज घाला तुम्ही मातीत आता.
नाही नाही, हे बघा, ऐकून घ्या. नाही नाही नाही, एक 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 मुद्द्यावर सांगतो. तुम्ही सेतू केंद्राची तक्रार तुम्ही नाव द्या, आम्ही त्याची चौकशी करू. जर खरा आढळलं तर त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू. हे तुम्ही सांगा.
साहेब तुम
हा,
काय का मी प्युअर कोळी आदिवासी, माझ्याजवळ एक बी पुरावा नाही. मग आता काय करायचं तहसीलदार साहेब, तुम्ही सांगा. आमच्याकडे पुरावाच नाही. तुम्ही आता पर्याय सांगा काय करायचं आम्हाला. काय घ्या इकडे फाशी.
अरे सर, हे बा
बरं थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
माझा भाऊ मल्हार कोळी आणि मी कोण आहे?
हो थांबा ना, हो एक मिनिट.
कोण मी भाऊ बाप मल्हार कोळी कास्ट सरपंच जायचं आणि मग आम्ही कोण आहे?
माझ्या बापाचं सर्टिफिकेट आहे, माझ्या भावाचं, भाऊ एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
यासाठी भांडता का आपण?
सर सर
आम्ही कोण आहे?
हा दोन मिनिटं भाऊ, मला हे दोन मिनिटं सर. हो थोडं थांबा, थोडं थांबा, हो थोडं थांबा, मला बोल द्या. हो शांत व्हा, मला बोल द्या. मी काय म्हणतो सर, एक सवाल विचारू तुम्हाला. हो, थांबा थोडं. एक सवाल विचारू तुम्ही, थांबा एक मिनिट. त्रुटीचा सवाल सांगतो तुम्हाला मी. मला सांगा, आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलेलं आहे. त्या संविधानमध्ये बाबासाहेब आंबेडकर साहेबांना ते लिहून टाकलेलं आहे का यांना ह्या त्रुटी लागतात? त्यांच्या एवढा मोठा साहेब कोण आहे मला सांगा ना. आहे का कोणी साहेब त्यांच्या एवढा मोठा? त्यावेळेस त्या साहेबांना आम्हाला संविधान दिलं, त्यांना लिहून दिलं का? त्रुट्या दाखवा मला, साहेबांना लिहून दिलं म्हणून. तुम्ही शिकलेले आहे, आम्ही बिगर शिकलेले आहे. दाखवा आम्हाला साहेबाचं संविधान. निघेल.
हो, थांबा थांबा एक मिनिट, एक मिनिट.
आम्हाला साहेबाचं संविधान दाखवा ना.